नमस्कार, मी वृषाली, Vrushali's Homemade Happiness मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत शेवग्याच्या शेंगांची कढी कशी करायची ती. तसं पाहिलं तर कढी हा अगदी साधा सोपा पण रोजच्या जेवणाला थोडीशी वेगळी चव देणारा आंबट गोड असा पदार्थ आहे. तमाम भारतीयांचा हा खूप आवडता पदार्थ आहे. खूप कमी लोक असे असतील की त्यांना कढी अजिबात आवडत नाही, पण भरपूर लोक असे आहेत की त्यांना रोजच्या जेवणात जरी कढी दिली तरी ते आनंदाने खातील. तर अशी ही कढी आज जरा वेगळ्या चवीची मी करणार आहे. शेवग्याच्या शेंगांची कढी ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे. त्यासाठी इथे मी शेवग्याच्या शेंगा, दही, चणा डाळीचं पीठ, मेथी दाणे, साखर, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, आलं अर्धा इंच आलं घेतलं आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, पाणी गरजेनुसार. सगळ्यात पहिले आता शेवग्याच्या शेंगा आणि मिरच्या मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायच्या. कुठलाही पदार्थ जेव्हा बाजारातून आणतो तो मिठाच्या पाण्यातच स्वच्छ धुवायचा. मी तरी असंच करत असते नेहमी. शेवग्याच्या शेंगांच्या शिरा मी अशा काढून घेतल्यात आणि दोन दोन इंचाचे काप केले. शेंगा शिजण्यासाठी इथे मी पाणी गरम करत ठेवलं आहे. शेंगांच्या चवीसाठीचं जेवढं मीठ हवं तेवढं त्यामध्ये घालून शेंगा आपल्याला पाच ते दहा मिनिट उकडून घ्यायच्या आहे. शेंगा आपल्या उकडत आहे तोपर्यंत इथे कढीसाठीचं दही तयार करून घेऊ. मी दह्याची कढी इथे आज करणार आहे, तुम्ही ताकाची केली तरी चालेल. माझ्याकडे दही होतं त्यामुळे मी दही घेतलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे, एकही गुठळी ह्यामध्ये राहायला नको. अगदी मऊ सिल्की टेक्स्चर त्याचं यायला हवं. शेंगा छान उकडल्या गेल्या आहेत, बघू शकता रंग पूर्ण बदलला आहे शेंगांचा. दही कढी करण्यासाठी घुसळून तयार आहे. आता मस्त खमंग फोडणी करायची. फोडणीसाठी एक थोडंसं वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करून होईपर्यंत एकीकडे कढई गरम करायला ठेवली आहे मी. मिरची, कढीपत्ता, मीठ, आलं. मीठ घालून वाटायचं म्हणजे पटकन वाटलं जातं, कितीही कमी प्रमाण असेल तर. ही एक छोटीशी टिपच आहे. मी इथे साजूक तुपाची फोडणी करणार आहे. तुम्हाला तुपाची फोडणी आवडत नसेल तुम्ही तेलाची केली तरी चालेल. तूपही आपलं छान गरम झालं आहे, कडक एकदम. लगेचच त्यामध्ये जिरे, मेथीदाणे, कढीपत्ता, हिंग. मेथीदाणे, कढीपत्ता, हिंग ह्याची फोडणी इतकी अप्रतिम लागते कढीला. खूप छान स्वाद त्यामध्ये उतरतो कढीमध्ये, हिंगाचा, मेथीदाण्याचा, कढीपत्त्याचा. आता जे वाटण केलं आहे ते अगदी मिनिटभर परतून घ्यायचं. खूप जास्ती परतायची आवश्यकता नाही, कारण की आपण कढी छान उकळून घेणार आहे, त्यामध्ये ते छान शिजलं जाईल. खूप छान सुगंध येतोय मेथीदाणे, हिंग, कढीपत्त्याचा. जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईलच. आता घुसळलेलं ताक मी ह्यामध्ये ॲड केलं आहे. उकडलेल्या शेंगा पाण्यासहित ह्यामध्ये घालायच्या आहे. ही कढी शेवग्याच्या शेंगांमुळे अतिशय वेगळ्या चवीची तयार होते. साखर, मीठ चवीप्रमाणे घालायचं आहे. साखर तुम्हाला घालायची नसेल, नाही घातली तरी चालेल. माझं दही जरा मला आंबट वाटलं त्यामुळे मी इथे थोडीशी साखर घेतली आहे. वाटणाचं पाणीही मी ह्यामध्ये ॲड केलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. काहींना खूप घट्टसर आवडते, काहींना खूप पातळ आवडते. आमच्याकडे खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही अशा कन्सिस्टन्सीची आवडते, त्यामुळे मी इतकं पाणी घातलं आहे. ही कढी गरमागरम वाफाळता भात, ज्वारीची भाकरी किंवा नुसतीही प्यायला अप्रतिम लागते. शेवग्याच्या शेंगांची एक वेगळी चव ह्या कढीमध्ये उतरते. नक्की ह्या पद्धतीने एकदा तरी शेवग्याच्या शेंगांची कढी करून बघा, खाऊन बघा. रेसिपी कशी वाटली मला सांगायला अजिबात विसरू नका. खूप मस्त होते, खूप छान अरोमाही येतोय पूर्ण घरभर. अशी ही वेगळ्या चवीची कढी मी माझ्या सासूबाईंकडून शिकले. जेव्हा माझा बघण्याचा कार्यक्रम होता तेव्हा त्यांनी शेंगा उकडून ठेवलेल्या होत्या आणि मी सहजच म्हणलं शेंगा, तर त्यांनी तेव्हा मला सांगितलं, आता माझे जे हजबंड आहेत संदीप, अगं त्याला ही कढी खूप आवडते म्हणून शेंगा उकडल्या आहेत. तेव्हा मला आश्चर्य वाटलं, म्हणलं शेवग्याच्या शेंगांची कढी कधी ऐकलं नव्हतं, माहेरी कधी त्याआधी केलीही नव्हती. असं सहजच मनात आलं की अरे बापरे, आता आपल्यालाही पुढे ही कढी नेहमी करावी लागेल. हो नाही काही नव्हतं, अगदी पाच ते दहाच मिनिट झालेले होते, आम्ही एकमेकांना बघितलेलं होतं. आणि खरंच मला ही कढी खूपदा बनवावी लागते. जेव्हा जेव्हा मी ही कढी बनवते मला ती आठवण आल्याशिवाय राहत नाही. अशी खास आठवणीतली वेगळ्या चवीची कढी तुम्हीही नक्की बनवून बघा. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीत, तोपर्यंत बाय.